नगरपालिका निवडणुकीचं रणांगण सुरू झाले आहे. आपण बघतो या ठिकाणी चिपळूणचं वातावरण तापलं आहे. चिपळूणच्या वातावरण वातावरणामध्ये सध्या जे नाव चर्चेला जाते ते म्हणजे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग मॅडम यांचं नाव सध्या चर्चेत. कारण काय आपण जर पाहिलं या ठिकाणी रोखठोक भूमिका असो किंवा पक्षासाठी त्यांनी केलेलं काम जे असो ते कौतुकास्पद आहे. आपल्याबरोबर मॅडम आहे, स्वागत आहे मॅडम. जे काय सध्या चिपळूणमध्ये सुरू आहे, जे काही चर्चा सुरू आहे, काय सांगाल एकंदरीत?
काय नाही, निवडणुकीचं आता हे धुमाकूळ तर सगळं चालू आहे, तर त्यामुळे आता सगळे सज्ज आहेत निवडणुकीला सामोरं जायला.
जे एकंदरीत लियाकत शाह किंवा सुधीर शिंदे हा जो काही चर्चा दोन दिवसामध्ये पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जाहीर केलेला असाल, पण आज जी काही चर्चा सुरू झाली की काय नगरसेवक आहेत ते लियाकत शहाने एकत्र बोलले, नारळ फोडला आणि प्रचाराचा शुभारंभ केला, काय सांगाल?
चांगलं आहे ना, ते काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हाचाच चाललाय ना प्रचार.
पण ते अपक्ष म्हणून लियाकत शाह यांच्याबरोबर आहे ना, का लियाकत शहानी तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला ना मॅडम?
तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे, पण आम्ही जे आहोत आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत आणि ते सगळे हाताच्या पंजाचेच उमेदवार आहेत आणि अपक्ष लियाकत शाहला अजून चिन्ह मिळायचं बाकी आहे.
मग हाताचे पंजाचे उमेदवार असं म्हणत असतात सो ते लियाकत शाह बरोबर आहेत ना, त्यांनी काल कोर कमिटीची बैठक घेतली होती ना मॅडम, असं एकंदरीत आपण कसं म्हणताय?
ते ठीक आहे ना, काय फरक पडला पण.
मग काय एकंदरीत पक्षांतर्गत कारवाई किंवा एकंदरीत पुढे काय नेमकी भूमिका काय असेल?
आता तेच आता आता जे आहेत ना ऑफिशियल काय काय ज्या गोष्टी त्या आता मी आजपासून सुरू करते.
काल तुम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर ह्या ठिकाणी माजी आमदार रमेशभाई कदमांनी आपल्याला फोन केला होता की एकंदरीत जे काय पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही काय गोष्टी केल्या होतात की लियाकत शाह सातत्याने रमेशभाई कदमावरती आरोप प्रत्यारोप करतो, त्यावर तुम्ही काय रमेशभाई कदमांनी फोन केला होता?
नाही, त्यांनी काही फोन बिन नाही केला, पण मला एक मेसेज मिळालेला आहे की त्यांना नक्की म्हणजे त्यांच्या जे होतं त्यांना एक मुद्दा त्यांना कोणीतरी दाखवला की दहा वर्षापूर्वी जे त्यांनी शासन केलेलं आहे आणि त्याच्यावर लियाकत शाह बोलतात, जो आमचा मित्रपक्षच आहे एन सी पी तुतारी शरदचंद्र पवार गट, हे त्याच्यावर बोलतात, पण लियाकत शाह यांची भाजपवर टीका करायची हिंमत नाही आणि हे मी निदर्शनात आणून दिलं. तर असं त्यांनी कोणाबरोबर तरी चर्चा केली आणि त्या व्यक्तीने सांगितलं.
मुस्लिम मतांची फॅक्टर सध्या सुरू आहे, कारण एकंदर आपण पाहिलं भाईंनी सुद्धा अशी स्टेटमेंट दिली होती की कुठंतरी सुपारी घेण्याचं काम लियाकत शाह नाव न घेता म्हटले लियाकत शाहने केलं. तुम्ही सुद्धा काल म्हणला होता की कुठेतरी मुस्लिम वोटिंग किंवा भाजपचंच काम करण्याचं काम लियाकत शाह करतात, काय सांगाल एकंदरीत?
हे बघा, इकडे धर्माचा विषय नाहीये, तुम्ही पण मुस्लिम आहात, बाकीचं पण आहात, पण एकंदरीत जे आहे इकडे वातावरण, इकडे सगळ्यांचं एक सलोख्याचं वातावरण आहे. इकडे हिंदू मुस्लिमचा विषय येत नाही. लोक बिर्याणी खायची तर चला निसार शेखकडे काय बनवलंय घरी जेवायला, तर लोकांचा एक असा फॅक्टर आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या प्रकारे लियाकत शाहचं फक्त ते असं म्हणजे एक वैशिष्ट्य फॅक्टर जे ते चालवत होते त्यामुळे ते चुकीचं आहे. चिपळूणसारख्या एवढ्याशा स्मॉल टाऊनमध्ये जिकडे आपण रोज उठतो बसतो, रोज एकमेकांची तोंड बघतो, तिकडे असं काहीतरी एक्स्ट्रीम ॲटिट्यूड करून म्हणजे भाजपचं जे ॲटिट्यूड आहे जे ते देश पातळीवर किंवा राज्य पातळीवर चालवतात, तसं तो इकडे कुठे ना कुठे त्यांचं प्रॅक्टिस चालू होती ती एक म्हणजे जे प्राखर प्रामुख्याने आणि खूप प्रखरतेने सगळ्यांच्या निदर्शनात आलेली होती.
हे तुम्हाला कधी कळलं की त्यांची इथे प्रॅक्टिस सुरू होती लियाकतभाई शाह यांची? म्हणजे तुम्ही आता मगाशी बोललात की अगोदर सांगितलं होतं की लियाकत शाह कुठे भाजपच्या पायरीवरती पाय ठेवून चाललेलं काय आहे?
हे बघा, इकडे सगळेजण राजकारणच करतात, सगळ्यांना सगळ्यांचं सगळ्यांवर लक्ष असतं. ते आमच्या पक्षाचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, ठीक आहे. आणि जर परत जर काय झालं तर त्यांना पक्ष चार्जेस जर त्यांनी अपक्ष हा फॉर्म नसता भरला तर ते असते आता. पण गोष्ट काय, जे त्यांनी कृत्य केलं की त्या दिवशी जो ए बी फॉर्म त्यांना जो पहिला ए बी फॉर्म दिला त्याच्यामध्ये त्यांनी दुसरं कोणाचं नाव लिहिलेलं नव्हतं त्यांच्या ए बी फॉर्ममध्ये, जो टी डी पवारांनी आणि त्यांनी तो मिळून भरला त्या खाली ऑफिसमध्ये बरे, तर तेवढं पण भान राहत नाही की जिल्हाध्यक्ष भरलं पाहिजे. ठीक आहे, ते चूक झाली माझ्याकडे, मी पण त्यांना खूप मोकळीक दिली. दुसरा त्यांनी हे नाही भरला, नाही कोणाची गरज नाही नावाची, म्हटलं ठीक आहे. आणि त्यानंतर त्या दिवशी सुधीर शिंदेंचा जेव्हा फॉर्म स्टँड झाला तेव्हा ते तडकून उठले. ते म्हणतात त्यांनी दोन नंबर मॅन्युअली फॉर्म भरलाय, पण त्या फॉर्मचा रेकॉर्ड मला हवा आहे, तो मला तुम्ही शोधून द्या. आणि अपक्षाचा त्यांचा फॉर्म स्टँड झाला. आणि मला ते कधी लक्षात आलं, कारण का जो म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो डबल ट्रिपल उमेदवार, म्हणजे अठ्ठावीस उमेदवार पाहिजे तर तो ऐंशी उमेदवाराची तयारी कशी होईल ह्याच्याकडे त्याचा कल असतो. आणि जे हे होते आमचे त्यांना घालवायचा कल कुठेतरी म्हणजे सगळेजण मला म्हणायचे लक्ष घाला लक्ष घाला काय करतोय, पण मी म्हटलं काय की जाऊ दे, त्यांना लढवायचं, त्यांना त्यांची समीकरणं ते सारखे नाही मॅडम, माझं कॅल्क्युलेशन ते कॅल्क्युलेटर कुठल्या बाजारातून आणलेलं मला अजून काही लक्षात नाही आलेलं आहे. तर त्या पद्धतीत त्यांचं ते कॅल्क्युलेशन चाललं होतं, पण ते मला विचित्र वाटतच होतं. आणि हा कॉमन सेन्स आहे की जो इमिजिएट जो म्हणजे सरकारमध्ये किंवा शासन ज्याचं चालतंय तुम्ही त्याच्यावर टीका टिप्पणी करायची की इतिहासात. आता असं बघायला गेलं तर रमेश कदमांच्या घराच्या समोर जे खड्डे हे जे त्यांनी विषय म्हटलं ते नाही बुजवू शकत तर ते काम काय करणार, पण ते ते पॉवरमध्येच नाही आहेत, ते साधे नगरसेवक पण नाही आहेत ते काम करायला. ठीक आहे, माजी आमदार आहेत, आपले ओळख आहे, शासनाचा फॉलोअप आपल्या सगळ्यांना येतो, तो वेगळा विषय. पण ज्या लेवलला ते न्यूसेन्स करत होते हे चुकीचं आहे. आणि ठीक आहे, म्हणजे त्यांनी मित्रपक्षांवरच जास्त बोलले, त्यांनी ऑपोजिशनवर जे ज्याच्यावर ते म्हणतात लियाकतभाई की आमचे नेते राहुलजी गांधी, ज्या राहुलजी गांधी बी जे पीच्या विरोधामध्ये एवढं बोलतात, त्या बी जे पीच्या विरोधात त्यांनी एक भाष्य करू नये, एक शब्द बोलू नये, एखादं मोठं आंदोलन छेडू नये का?
म्हणजे तुम्ही अजून सुद्धा महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहात असं म्हणताय? तुम्ही आता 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 बोलत मॅडम रमेशभाई कदमांचं तुम्ही म्हणला की ते सत्तेमध्ये पण नव्हते किंवा ते खड्डे भरू शकत नव्हते.
महाविकास आघाडी नाही, मी तुम्हाला विषय बोलते. महाविकास आघाडीशी आमचा काही संबंध नाही. आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुधीर शिंदेजी आहेत. तेरा आमचे नगरसेवक.
सेवकाचे उमेदवार आहेत आणि ह्याच्यावर काँग्रेस स्वबळावर लढते.
लियाकत शहांचं म्हणणं असं येतं की साधा सुधीर शिंदेचा सदस्यत्व सुद्धा करून घेतलं नाही, पण त्यांना बी फॉर्म कसा काय दिला गेला?
ते सदस्यच आहेत काँग्रेसचे. ते नाही, ते शिंदे गटाचे सदस्य झालेच नव्हते, तुमच्या माहितीसाठी.
का अगोदर शिंदे गटात होते ना, झाले नव्हते एखाद्या
नाही, त्यांनी फक्त प्रवेश करून घेतलेला, पण त्यांनी ह्याच तिकडे सदस्य वगैरे नव्हते झाले.
फक्त फक्त प्रवेश करून घेतला होता.
त्यांनी प्रवेश करून घेतला असं सुधीर शिंदे म्हणतात, हे तुम्ही त्यांना विचारा. पण त्या दिवशी मी त्यांचा मफलर घालून त्यांचा प्रवेश करून घेतला. आणि सुधीर शेठ शिंदे जे आहे ह्यांनी नेहमी जेव्हा पक्षाची मेंबरशिप वगैरे असते तेव्हा ते कॉन्स्टंटली त्यांच्या इकडे, इव्हन माझी युवक काँग्रेसचं वगैरे जेव्हा जेव्हा काय इलेक्शनचं होतं तेव्हा तेव्हा ते कॉन्स्टंटली राबवलेले आहेत.
एखादी आपण
त्यांच्या घरातले पण अर्ध्यापेक्षा जास्त काँग्रेस पक्षाचे सदस्यच आहेत. ते स्वतः ते कितीतरी वेळा झाले असतील, त्याच्या मंडईतली लोक म्हणजे इन जनरल म्हणजे सुधीर शिंदे आणि शिंदे गट हा झाला कधी? तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी झालं. त्याच्यानंतर ते दोन अडीच वर्षापूर्वी कदाचित गेले असतील तिकडे, कारण का तेव्हा ते ट्रेंडच होता की विकासात्मक कामं करून हवी असेल तर ज्यांनी त्यांनी तिकडे प्रवेश करायचा. आणि त्या भानगडीमध्ये ते पण तिकडे गेले, अख्खी दुनिया तिकडे गेली, तर मग त्यामुळे ते पण गेले. आणि आता सगळ्यांच्याच निदर्शनात येते की तिकडे जाऊन उपयोगाचं काय नाही, शून्य उपयोग आहे. त्यामुळे आता परत सगळेजण बाकी ठिकाणी पलायन करतायत.
बॅक टू फॅमिली असं म्हणलं जातं की माजी आमदार रमेशभाई कदम जे नगराध्यक्ष पदाला उभे आहेत ते सगळेच पक्षांनी दार ओपन करून दिलेले आहेत. काँग्रेस सपोर्ट करतो
नाही नाही नाही, काँग्रेसने असं काय नाही केलं. काँग्रेसनी फाईट देण्यासाठी चांगला उमेदवार दिलेला आहे, निवडून दिलेला.
काय वाटतं एखादी सुधीर शिंदे आता निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि समोर रमेशभाई कदम आहेत, तिकडे उमेश सकपाळ आहेत, निशिकांत भोजने आहेत, वगैरे सगळ्या गोष्टी आहेत की राजू देवळेकर आहेत. काय वाटतं एखादी तुम्हाला
अहो, आम्ही आमचा उमेदवार कसा निवडून येईल आमचा कल त्याच्याकडेच राहणार ना.
काय एखादे विजन काय आहे चिपळूणसाठी? एखादे तुम्ही सुद्धा जिल्हाध्यक्ष आहात, तुमच्या उमेदवाराचं विजन काय, तुमचं विजन नेमकं काय?
डेव्हलपमेंटचं आहे, त्याच्यानंतर महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी काहीतरी नवीन उपक्रम राबवायचे, यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी काहीतरी इकडे आपल्याकडची मुलं मुली जे आहेत ते गावापासून बाहेर मुंबई पुण्यामध्ये इकडे तिकडे राहतात, तर इकडे जास्तीत जास्त कसा काय रोजगार उपलब्ध करून द्यायचा, इकडची लाईफस्टाईल कशी बदली करायची, कसं काय म्हणजे जसं हा हा आता म्हणजे हा आमचा खूप व्यक्तिशः पायलट प्रोजेक्ट आहे, पण अशाच रीतीने थोडंसं जर आपल्याला जर काय बाहेर करताना आलं, कारण का तसं एक डोक्यात आहे. आणि ही आयडिया म्हणजे मॅनिफेस्टो बनवताना आम्ही सगळ्यांनीच ती शेअर केली आणि ती सगळ्यांना आवडते की म्हणजे झालं पाहिजे अशा गोष्टी.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही जिल्हाध्यक्षांतर कुठेतरी काँग्रेसला नवी उभारी मिळाली अशी चर्चा सुरू आहे, चांगलं कौतुकास्पद काम आहे. हे चिपळूण पाहता पाहता खेडमध्ये सुद्धा निवडणूक सुरू आहे, तिकडे कसं पाहताय?
खेडमध्ये आमचे तीन सीट आहेत. आठ नंबर वॉर्डमध्ये काँग्रेस पक्ष लढवतोय, दहा नंबर वॉर्डमध्ये देखील आम्ही लढवतोय. दहा नंबर वॉर्डमध्ये ही आमची पारंपरिक सीट आणि दरवेळेला लागते. आणि खेडमध्ये एक नवीन युथ काँग्रेसचाच एक आमचा उमेदवार आहे, तर तिकडे तीन सीट लढवतोय. आणि गुहागर नगरपंचायती शून्यावर सगळा कारभार चाललाय.
या दरम्यानच्या काळामध्ये प्रचारसभेसाठी कोणी नेता या ठिकाणी येऊ शकतो?
ते येणार आहेत, त्यांना इन्व्हिटेशन देखील दिलेलं आहे.
कोण कोण आहे नेमकं?
आहेत आपल्याकडे स्टार प्रचारक आणि ते आहेत, पण जरा हे आजचा जरा कार्यक्रम
हर्षवर्धन सपकाळ साहेब स्वतः ह्या इकडे येणार काय इकडे?
साहेबांना मी सांगितलेलं आहे, साहेब पंचवीस तारखेला रायगडामध्ये आहेत, म्हणजे त्यांच्या पी एशी बोलणं झालं. पण त्याच्या अगोदर म्हणजे विषय असा आहे की हा सगळा जेवढा रायता आहे हा सगळा <laughs> क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्याकडे आता आमचा कल चाललाय जास्तीत जास्त. आज उद्यामध्ये हे जर सॉर्ट आउट झालं, कारण का कसं आहे,
संभ्रमाचं वातावरण जे आहे ते क्लिअर होईल का?
हो ते क्लिअरच होईल. म्हणजे तसं काही संभ्रमाचं वातावरण आहे. जर लियाकतभाईंनी जर अपक्ष फॉर्म जरी मागे घेतला असता ना तरी एवढा म्हणजे विषय झाला नसता. आता ते कसं आहे, मला आपण काय व्यक्तिविशेष काय कोणाबद्दल काय हे म्हणजे दुश्मनी वगैरे काय नाहीये, पण आता मी जिल्हाध्यक्ष त्या पद्धतीत मला ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतायत ना, म्हणजे ते मला भाग पडलेले, म्हणजे मला दुसरं ऑप्शन पण काहीच नाहीये.
दोष. पण असं नाही वाटत की मॅडम ह्या जे ह्या अशा प्रकारामुळे कुठे जिल्हाध्यक्षपद तुमचं अडचणीमध्ये येऊ शकतं?
नाही कशाला, मी पक्षासाठीच काम करते ना, मी काही घरच्यासाठी काम करतच नाही.
काय सांगू शकता मतदारांना एकंदरीत काँग्रेसच्या बाबतीत तुम्ही चिपळूण आणि खेड काय सांगू शकता मतदारांना?
त्या मतदारांचीच इच्छा आहे की हाताचा पंजा हा कुठे ना कुठे दिसला पाहिजे. कारण का लोकांना जे आहे इन जनरल, म्हणजे तुम्ही कुठेही बघा, लोक म्हणतात काँग्रेस पक्ष हा आला पाहिजे, पण बॅलेटमध्ये जो काँग्रेस पक्ष येत नाही मतदान करायला, तर तो आज आम्ही बॅलेट बॉक्समध्ये आम्ही आणून आम्ही तो ठेवलेला.
पण आपण बिहारचे इलेक्शन पूर्ण पाहिलेलं आहे, बिहारचे इलेक्शन पूर्णपणे पाहिलं आहे, त्यामुळे ई व्ही एम मशीन बॅलेट हा विषय
हे बघा, बिहारचे इलेक्शन आपण पाहिले, पण त्याच्यामध्ये पण जे बीजेपीने जो उभा केलेला छत्तीस सीटवर, काँग्रेसचा जिकडे उमेदवार होता तिकडे छत्तीस सीटवर एम I एमचे देखील कॅन्डिडेट्स होते.
छत्तीसशे
विषय लक्षात आले.
तीन कॅन्डिडेट,
हे प्रत्येक ठिकाणी हे असं सगळं केलेले मतविभाजन, त्याच्यानंतर बाकीच्या त्यांच्या स्ट्रॅटर्जीज हे ते ठीक आहे. पण आता कसं, आता एक जन आक्रोश व्हायची एक कुठे ना कुठे संभावना आहे. म्हणजे पुढच्या काही वर्षांमध्ये जर असाच सगळा कारभार झाला तर पब्लिक, पण पब्लिकला ॲटलिस्ट जे प्रतिनिधी आहेत, म्हणजे राजकीय प्रतिनिधी किंवा हे लोक, ह्यांनी कुठे ना कुठे मैदानात उतरलं पाहिजे असं जनतेला वाटतं. कारण काय जनते काय प्रत्येक गोष्ट करू नाही शकत, त्यामुळे तुम्हाला प्रतिनिधी हवा असतो. तर तसे प्रतिनिधी आता म्हणजे त्या ह्याच्यावर बूथवर किंवा त्या बॅलेटवर आता उतरलेले आहेत हाताच्या पंजाचे. इकडे देखील बरीच डिमांड होती की तुम्ही व्यवस्थितपणे करावं, तर ही सगळीकडेच आहे डिमांड. आणि मला असं वाटतं इकडे आणि काय झालं होतं की जेव्हा म्हणजे हे राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे जेव्हा वेगवेगळे झाले तर आपल्याकडचा बराचसा जो वर्ग आहे हा एन सी पीकडे गेला होता शरद. नंतर मग मग म्हणजे हे आघाडी वगैरे झाली एन सी पी आणि काँग्रेसची, पण कुठे ना कुठे हाताचा पंजा हा बऱ्याच अंशी ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती किंवा इवन नगरपालिका किंवा इवन अगदी आमदारकी पण, एक्सक्यूज मी, बऱ्याचशा अंशामध्ये ही मिसिंग होती आणि त्यामुळे म्हणजे परत हाताचा पंजा त्या म्हणजे रेंजला आणणं हे आता मला असं वाटतं खूप गरजेचं आहे ग्राउंड लेवलला, जर आपल्याला म्हणजे भक्कम बनायचं असेल तर.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका.
आणि तसे प्रयत्न मी केले आणि त्याला आता यश आलेलं आहे.
भावी आमदार म्हणून भावी आमदार म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं, कारण आपण पाहिलं तर राहुल गांधीच्या निकटवर्ती म्हणजे खासदार राहुल गांधी निकटवर्ती म्हणून सोनलक्ष्मी घाग मॅडम यांचं नाव आहे आणि आपण जर पाहिलं तर काम कौतुकास्पद आहे. भावी आमदार म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं आणि अत्यंत दिलखुलास आणि मनमुराद चर्चा की धन्यवाद.